सध्या पोट भरणं सुरू आहे. सकाळी न्याहारी केली की दिवसभर काम करायला आम्ही सज्ज आहोत असं शेतकरी सांगतो. तेच शेतकरी, शेतकऱ्याची पोरं या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि म्हणून हा सगळा माहोल बघतोय. न्याहारी सुरू आहे, प्रत्येकाच्या हातात हा प्लेट आहे आणि प्लेटमध्ये ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, ठेचा, चटणी, लोणचं, मध्ये कोणीतरी बुंदी आणली होती ती बुंदी, हिरवी मिरची, असा सगळा गावरान मेवा घेऊन सगळेजण आलेले आहेत. आपल्यासोबत किमान 1-2 दिवसाची शिदोरी असावी म्हणून सोबत घेऊन आलेले हे सगळे आता बसलेत. साधारणतः 9, 9:30, 10 पर्यंत हे सगळं जेवण म्हणजे न्याहारी आटोपेल आणि न्याहारी नंतर हे सनाट निघतील. हे भाषा आहे फक्त मनोज जरांगे पाटलांची. एकदा सनाट निघाले की थेट mumbai घाटाला काही अडचण येणार नाही. सर, आपल्यासोबत प्रदीप सोळंके सर आहेत. सर, हे सगळे सनाट निघायला तयार झालेले आहेत, माहोल बनलेला आहे.
अहो, रात्री 11-12लाच लोक येऊन थांबलेत. आपापल्या ट्रॅक्टर, कोणी मोटरसायकलवर, जीप, गाड्या जसं येईल तसं आलेले आहेत. आपापल्या दशम्या बांधून आणलेल्या आहेत. पण योगानं आंतरवालीच्या लोकांना ही भाजी भाकरी ठेचा इथं उपलब्ध करून दिलाय. मग ते अन्न तसंच बचत करून रस्त्याला उपयोगी येईल. त्यामुळे आंतरवाली सराटी ज्या लोकांना गोळीबार सहन केला, लाठी हल्ला सहन केला, जखमी झाले आणि स्ट्रॉंगपणे जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभा राहिले, त्या गावाचा आज आम्ही महाप्रसाद समजतोय हा आमच्या. आणि आम्ही काय पिझ्झा खात नाहीये, आमचं शेतकऱ्याचं आवडतं जे आम्ही पैदा केलेलं, उत्पादित केलेले अन्न आहे, ठेचा भाकर कांदा आमचं मूळचं अन्न आहे, ते खाऊन आता निघणार आहे. आता कधी जेवण मिळेल त्याला अडचण नाही. जरांगे पाटला तर आमची विनंती, त्यांनी आजपासून उपोषण करू नये. त्यांनी काय ते सकाळी घोषणा केली, पण आम्हाला वाटतं त्यांनी आज उपोषण करू नये, प्रवास करायचा आमची इच्छा. आता जरांगे पाटील शेवटी जो निर्णय घेईल तो अंतिम आहे, पण आम्ही आता रेडी आहेत. जरांगे आता इथून पुढे कसं तर जरांगे पाटील म्हणते तसं असं आंदोलन जात आहोत.
गेट सेट रेडी. बाबा कुठून आले?
भनंग जळगाव.
चालू आहे जोरात खाणं.
हो.
काय एकदा पोट भरलं की दिवसभर बिनफिक्री.
बिनफिकरी.
एकदा पोट भरलं की बिनफिक्री. थोडं सारखा तरुण पोरं पण हे सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणून आलेले आहेत. आता तुमच्याशी बोललो, झालं का न्याहारी?
चालू आहे, चालू आहे.
या न्याहारीचं महत्व काय?
हे नेहरी करून आता mumbai ला दाखायचं लगेच. हो, एकदा झाली नेहरी झाली की mumbai
एकदा धकल्यावर
अगदी नक्कीच माधवजी, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून जाणूनच घेत राहणार आहोत.
वापस यायचंच नाही आरक्षण.
तुर्तास आपले प्रतिनिधी नितीन पाटणकर हे सुद्धा अंतरवाली सराटीमध्ये आहेत, ज्या ठिकाणी पोलिसांचा 700 पोलिसांचा साधारणतः बंदोबस्त आहे. आपण पाहिलं मागच्या काही काळामध्ये अंतरवाली सराटी या ठिकाणच्या आंदोलनाला हिंसक वळण नितीनजी लागलं होतं आणि यावेळी असा काही प्रकार घडू नये त्यासाठी पोलीस सुद्धा सज्ज झालेले आहे. काय सध्याचे अपडेट्स आहेत, कशा प्रकारचे हा पोलिसांचा बंदोबस्त आहे?
मोहिनी, निश्चितपणे मोठा पोलीस बंदोबस्त अंतरवाली सराटीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, अंतरवाली सराटीमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण एंट्री करू, प्रवेश करू, त्या ठिकाणी असा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि पोलीस जाणारी येणारी वाहनं किंवा ज्या ठिकाणी वाहनांना प्रवेश नाहीये ती वाहनं थांबवत आहेत. एकूण 700 पोलीस अंतरवाली सराटीमध्ये बंदोबस्ताला असणार आहेत. त्यांच्याबरोबर 180 होमगार्ड असतील, 75 पोलीस अधिकारी असतील, 4 DYSP, एक ॲडिशनल SP आणि त्यांच्या दिमतीला किंवा मदतीला SRPF ची एक तुकडी असेल, CRPF ची देखील एक तुकडी असेल आणि RF आणि RCP यांच्या देखील एक एक तुकड्या या पोलिसांच्या मदतीला असणार आहेत. आणि पोलीस रात्रीपासूनच या ठिकाणी बंदोबस्तासाठी होते, आपण पाहू शकतो. या परिसरात मोठी थंडी आहे, त्यामुळे रात्रभर पोलीस या ठिकाणी बंदोबस्ताच्या ठिकाणी अशा पद्धतीनं शेकोटी पेटून बसलेले होते. याच ठिकाणी नाही तर अंतरवाली सराटीमध्ये ज्या ज्या ठिकाणी एंट्री करता येते त्या ठिकाणी असा पोलिसांचा बंदोबस्त आहे. आणि आपण पाहू शकतो की हे पार्किंगमध्येही वाहनं लावून लोक किंवा मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं अंतरवाली सराटीमध्ये प्रवेश करतायत. हाच जो रस्ता आहे या रस्त्यावरून सर्व वाहनं लावून किंवा जे बाहेर संपूर्ण राज्यातनं मराठा आंदोलक आलेले आहेत ते त्यांची वाहनं पार्क करून चालत अंतरवाली सराटीमध्ये दाखल होत आहेत आणि या ठिकाणाहून काही अंतरावर असलेल्या Manojjarangepatil ज्या ठिकाणी बसलेत त्या ठिकाणी जात आहेत. आणि पोलिसांच्या बंदोबस्तातनं, पोलिसांच्या चेकअपमधनंच या सर्व मराठा आंदोलकांना समोर जावं लागतंय. मराठा आंदोलकांची जशी Manojjarangepatil यांची मराठा आंदोलकांची जशी कसोटी आहे तशीच हे आंदोलन शांततेत पार पडावं, हा मोर्चा शांततेत पुढे निघावा, ही पोलिसांची देखील.